तर या सगळ्या संदर्भात अधिकची बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अभय Deshpande सर आहेत. अभय सर नमस्कार. खरं तर शरद पवार यांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावला असं म्हणत संजय राऊतांनी आगपाखडच केलेली आहे. मविआची स्थापना झाल्यापासून कायमच पवारांच्या वक्तव्यासोबत त्यांनी सहमती दर्शवली. ते आमचे सगळ्यांचे नेते आहेत असं कायम राऊत सांगत आले, मात्र आज ते कठोर शब्दात पवारांवर बोलले. या सगळ्याकडे कसं पाहायचं?
नाही, असं आहे ऋतुजा की पूर्वी म्हणजे आपल्यावर झालेली टीका झोंबणे किंवा जिव्हारी लागणं समजू शकतो, परंतु एका दुसऱ्या व्यक्तीने तिसऱ्या व्यक्तीचं केलेलं कौतुकही एवढं झोंबणारं आणि जिव्हारी लागणारं असतं कारण ठरतंय, कारण राजकारणच मला वाटतं की त्याच त्या पातळीवर गेलेलं आहे. आता म्हणजे एखादा कार्यक्रम आहे, दिल्लीमध्ये होतोय, देशाच्या राजधानीत होतोय, मराठी साहित्य संमेलनाच्या निमित्ताने तिथे एक ते कार्यक्रम होणार आहे त्या निमित्ताने होतोय, आणि सत्कार सोहळ्यामध्ये त्या माणसाच्या मध्ये ज्यांचा सत्कार होतोय त्यांच्यामधल्या नेतृत्व गुणाला किंवा त्यांच्या गुणांच्या संदर्भात उल्लेख झाला तर त्याच्याबद्दलच एवढी प्रतिक्रिया तीव्र टोकाची व्यक्त करण्याचं कारण समजू शकत नाही. परंतु एक निश्चित आहे की शिवसेनेमध्ये जो संघर्ष झाला, जी फूट पडली, त्याच्यानंतरचा आता अतिशय जिव्हारी लागणारा जो विधानसभेतला पराभव आहे, या सगळ्यांच्या पार्श्वभूमीवर मला वाटतं या संदर्भात याकडे बघावं लागेल आणि त्याची ही प्रतिक्रिया आहे. आता शरद पवार यांनी त्यावेळेसचं प्रत्यक्ष राजकारण अनुभवलेलं आहे आणि त्यांना त्यावेळेसची राजकीय परिस्थिती माहीत नसेल असं म्हणणं थोडंसं धाडसाच आहे. पण ठीक आहे, आता जे दोन गटांमधला संघर्ष जो आहे त्याचा परिपाक दिसतोय हा, असंच म्हणावं लागेल ऋतुजा.
निश्चित. आणि सर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, अगदी अलीकडे सर ठाकरे गटानं पालिका निवडणुकांच्या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. म्हणजे ती मुंबईपुरती अशी होती की आम्ही वेगळे लढणार आहोत, बाकीचा निर्णय आम्ही पुढे जाऊन घेऊ. मात्र आता कट्टू आजचा हा सगळा संदर्भ पाहता इतकी टोकाची भूमिका ठाकरे गटानं आज मांडलेली आहे. उद्धव ठाकरे नाराज असल्याचं सुद्धा सूत्रांच्या हवाल्यानं समजतंय. हे सगळं पाहता आगामी काळामध्ये मविआचं नेमकं काय होणार असा प्रश्न उपस्थित होतो, त्याविषयी काय सांगाल?
नाही, असं आहे की मुंबई महापालिकेचा जोपर्यंत विषय आहे तोपर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की शिवसेना तिथे स्वबळावर लढणार आहे. ते काँग्रेसलाही म्हणजे ज्या शरद पवार गटाची तर ताकद मुंबईमधली मर्यादित आहे, परंतु शिवसेनेला, ठाकरेंच्या शिवसेनेला तिथे काँग्रेस पण मुंबईमध्ये सोबत नकोय. बाकीच्या ज्या महापालिका किंवा जिल्हा परिषदा असतील त्या तिथल्या तिथल्या स्थानिक पातळीवर निर्णय घेतले जातील, पण मुंबई ही त्यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे आणि तिथे ते स्वबळावर लढणार आहेत. आता अशा वेळी बाकीचे ज्या आघाडीतले दोन पक्ष आहेत त्यांच्या भूमिका काय राहणार? शरद पवार यांनी मध्यंतरी जेव्हा शिवसेनेने स्वबळाची भाषा केली तेव्हा सांगितलं होतं की आघाडीतलं त्यावेळेसचे निर्णय त्यावेळेस होतील, पण आघाडीतलं वातावरण जे आहे, एकसंघता आहे, ती मात्र त्याला कुठे धक्का पोचणार नाही एवढं पथ्य पाळलं पाहिजे पक्षांनी, स्वतः शरद पवारांनी सांगितलेलं आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर मला वाटतं हे सगळे विषय येत आहेत. अर्थात हा विषय फक्त मर्यादित आहे. त्यांचं कौतुक शरद पवारांनी, म्हणजे ज्यांना आपण आघाडीचे नेते म्हणतो किंवा महाविकास आघाडीचे शिल्पकार म्हणतो, त्यांनी एकनाथ शिंदेचं कौतुक करणं हेच मला वाटतं की ठाकरे गटाला झोंबलेलं आहे आणि त्याची प्रतिक्रिया ही म्हणावी लागेल.
निश्चित.
ऋतुजा.
आणि त्याचवरून हा सगळा घमासान सध्या मविआमध्ये सुरू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. सर, आपण या सगळ्या संदर्भात सविस्तर भाष्य केलं, बातचीत केली, त्यासाठी धन्यवाद.